रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायातले आद्य संत संत ज्ञानेश्वर माऊली आणि त्यांची भावंडे हे विठ्ठलाचे भक्त होते आणि यांच्याच काळामध्ये संत नामदेव महाराज, संत गोरा कुंभार, संत चोखामेळा असे इतरही संत होऊन गेले आहेत. संत नामदेव महाराज हे तर लहानपणापासूनच विठ्ठलाचे परमभक्त होते, पंढरपूरला राहत होते. संत नामदेव महाराजांनी असंख्य अभंग आणि भजने लिहिली होती. ते विठ्ठलाचे इतके मनापासून आणि प्रेमाने कीर्तन करीत असत की साक्षात मूर्तिरूपाने उभा विठ्ठल देखील मान डोलवायला लागत असे. त्यांच्या कीर्तनाचा आनंद घेण्यासाठी संत निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका आणि मुक्ताबाई गेल्या होत्या. मन लावून त्यांनी कीर्तन ऐकले. कीर्तनानंतर ते नामदेव महाराजांना भेटायला गेले. निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत सोपान काका या सगळ्यांनी त्यांना एक एक करीत नमस्कार केला. परंतु संत नामदेव महाराजांनी त्यांना परतून नमस्कार केला नाही, कारण विठ्ठलाशी त्यांची जी जवळीक तयार झाली होती त्यामुळे त्यांच्या मनामध्ये थोडासा अहंकार निर्माण झाला होता. आपणच विठ्ठलाचे सर्वात मोठे भक्त आहोत, तेव्हा दुसऱ्या संतांनी आपला आदर करावाच, परंतु आपण दुसऱ्या संतांना आदर देण्याची काय गरज आहे, त्यांना पुन्हा नमस्कार करण्याची काय गरज आहे, अशी काहीशी त्यांची भावना तयार झाली होती. छोट्याशा मुक्ताईंनी हे सगळं ओळखलं आणि त्यांना नमस्कार तर घातला नाहीच, उलट संत मुक्ताबाई नामदेव महाराजांना गरजून म्हणायला लागली, नामदेवा, तुमचं ज्ञान अर्धवट आहे, तुम्हाला नमस्कार करण्याची काही गरज नाही. हे तिचे खणखणीत बोल ऐकून तिचे भाऊ तर चमकलेच, परंतु स्वतः नामदेव देखील व्यथित झाले. त्यांच्यात वाद सुरू झाला. संत गोरा कुंभार या सगळ्यांमध्ये वरिष्ठ होते, ज्येष्ठ होते, वयाने वृद्ध होते. ते सर्वांचा निवाडा करण्याकरता या संत गोरा कुंभारांकडे गेले. गोरा कुंभारांनी त्यांच्या सर्वांच्या डोक्याला हात लावून, थापी लावून मडके तपासल्यासारखी तपासायला सुरुवात केली. ते कुंभारांच्या परिभाषेत म्हणाले की मुक्ताई म्हणती ते खरं आहे, या नामदेवाचं मडकं कच्चं आहे, याचं अध्यात्म अपुरं आहे आणि याच्याकडं ज्ञान कमी आहे. संत मंडळींचा निकाल ऐकून संत नामदेव महाराज दुःखी झाले आणि ते धावत आपल्या विठ्ठलापाशी गेले. विठ्ठलाला सांगायला लागले, बघा आपले लोक मला काय म्हणतायत, तूच एक फक्त माझा विठ्ठल आहेस आणि तूच मला जाणतोस आणि तूच माझ्या बाजूनी. बघा हे सगळे मला काय म्हणतायत, कच्चं मडकं म्हणतायत, अपुरं ज्ञान आहे म्हणतायत, अर्धवट म्हणतायत, काय करू देवा मी? संत नामदेव महाराजांनी विठ्ठलाची आळवणी सुरू केली. त्यावेळेस विठ्ठलाने सांगितलं, नामदेवा, तू अध्यात्म जाणतोस, तुझ्यावरती माझी कृपा देखील आहे, परंतु तुला ज्ञानाची परिपूर्तता करण्याकरता गुरूंची गरज आहे. जा, संत ज्ञानेश्वर माऊलींकडे जा, ते तुला मार्ग दाखवतील, तुझं अपुरेपण कमी करतील, तुझ्यातला अर्धवटपणा कमी करतील आणि तुला परिपूर्ण करतील, संपूर्ण ज्ञानाचा आनंद देतील. संत नामदेव महाराज तसेच ज्ञानेश्वर महाराजांकडे गेले.
आणि त्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांना आग्रह करायला सुरुवात केली. त्यावेळेस संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्यांना विसोबा खेचर, संत विसोबा खेचर यांच्याकडे जायला सांगितले. संत विसोबा खेचर कुठे भेटतील? तर ते औंढ्या नागनाथला भेटतील असं त्यांनी सांगितलं. संत विसोबा खेचर कोण आहेत? हे तेच विसोबा खेचर आहेत जे आधी संत ज्ञानेश्वर आणि त्यांच्या कुटुंबांचा मत्सर करीत होते, त्यांचा रागराग करीत होते, त्यांना त्रास देत होते. परंतु संत ज्ञानेश्वर महाराजांची पाठीवरती मांडे भाजण्याची लीला पाहून त्यांचे भक्त झाले होते. संत मुक्ताबाईंचं शिष्यत्व त्यांनी पत्करलं होतं. अशा या संत विसोबा खेचरांकडे त्यांनी संत नामदेव महाराजाला पाठवलं. संत विसोबा खेचरांनी संत नामदेव महाराजांना शिष्य करून घेतलं, त्यांना उपदेश दिला आणि संत नामदेव महाराजांचं ज्ञान पूर्ण केलं. संत नामदेव महाराज परिपूर्ण झाले. आनंदाने त्यांनी संपूर्ण भारतभर आपल्या ज्ञानाचा प्रचार केला, अध्यात्माचा प्रचार केला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.